कामरगाव येथील विकास कामाचे डॉक्टर महेश चव्हाण यांचे हस्ते भूमिपूजन. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कामरगाव, तालुका कारंजा लाड येथे एक महत्त्वपूर्ण विकास कामाचे भूमिपूजन डॉक्टर महेशभाऊ चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. पेवर ब्लॉक रस्त्याचे काम तांडा सुधार योजनेअंतर्गत हे काम पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांच्या मान्यतेनुसार पूर्ण करण्या करण्यात येणार आहे. डॉक्टर महेशभाऊ चव्हाण यांनी शासकीय स्तरावर प्रयत्न करून हे काम शक्य केले आहे. भूमिपूजन सोहळ्यात उपस्थित राहून त्यांनी गावातील समस्यांवर चर्चा केली. त्यात युवा महिलांसाठी स्वतंत्र अभ्यासिका, सांडपाणी व्यवस्थापन, मुख्य रस्त्यांची दुरुस्ती इत्यादी आणि त्यांच्या निराकरणासाठी प्रयत्नशील राहू असे आश्वासन दिले. त्यावेळी सौ मीनाताई भोने, जिल्हा परिषद सदस्य, श्री साहेबरावजी तुमसरे, सरपंच, गजानन हळदे, ग्रामपंचायत सदस्य, शंभू देशमुख, ग्राम सदस्य, आसिफ अली सदस्य, रामदास काका भोने, रामदास रामाभाऊ राऊत साहेब, सचिव ग्राम कामरगाव आणि भीमराव शिंदे, सावळा शिंदे, सुधाकर कुराडे, गजानन शहारे, मनोज भाऊ तुमसरे, अजित भाऊ लोखंडे, सागरभाऊ माहुरे, ललित खंडारे, तेजस आसोले, राहुल हिंगे, विशाल नूतनवार, ग्रामस्थ आणि मित्रमंडळाचे सदस्य उपस्थित होते. गावातील रस्त्यांची दुरुस्ती झाल्यावर रहिवाशांना सुलभ प्रवास सुविधा उपलब्ध होईल. यामुळे ग्रामस्थांचे जीवनमान उंचावेल आणि गावाचा विकास होईल. डॉक्टर महेश भाऊ चव्हाण यांच्या प्रयत्नांमुळे गावातील इतर समस्याचेही निराकरण होईल अशी अपेक्षा आहे. Maharashtra news twenty four live करिता प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.